नमस्कार. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाअंतर्गत दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आंतर महाविद्यालयीन युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षी श्री केशरबाई लाहोटी महाविद्यालय, अमरावती येथे दिनांक सात ते दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला या आंतरमहाविद्यालयीन युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू डॉक्टर मिलिंदजी बारहाते सर यांच्या मार्गदर्शनामध्ये निवड समिती व नियोजन समितीच्या अंतर्गत या आयोजनाची सुरुवात झालेली आहे. या युवा महोत्सवामध्ये एकूण ऑल इंडिया असोसिएशन ऑफ युनिव्हर्सिटीच्या सत्तावीसही कला प्रकारांचे स्पर्धेचे आयोजन करण्यात येणार आहे. साहित्य, संगीत, फाईन आर्ट्स, डान्स, ड्रामा अशा विविध स्पर्धेची मेजवानी सर्व विद्यार्थी तथा प्राध्यापकांना या ठिकाणी मिळणार आहे. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या थीमवर विविध स्पर्धांचे आयोजन या ठिकाणी करण्यात येणार आहे. या निमित्ताने मी सर्व महाविद्यालयातील प्राचार्य तथा प्राध्यापकांना विनंती करतो, आपल्या महाविद्यालयाची नोंदणी करून आपला प्रवेश या ठिकाणी निश्चित करावा व या सात ते दहा ऑक्टोबर रोजी नियोजित या युवा महोत्सवामध्ये आपण सहभागी व्हावे. धन्यवाद.